या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की नंदिनी ही आनंद निवासमध्ये आलेली असते आणि नेमकं त्याच वेळेला बाहेर खिडकीमध्ये दीपक हा तिचा बदला घेण्यासाठी आज आलेला असतो. आज त्याने मनाशी पक्कं ठरवलंय की नंदिनी ही माझी झाली नाही तर आज ही जगात सुद्धा कोणाचीच होऊ शकत नाही आणि मी आज हिचा जीव घेणार आहे असं त्याने ठरवले. आणि म्हणून तो वाट बघतोय की आनंद निवासमधून सगळे लोक जेव्हा बाहेर जातील त्याच वेळेला मी असा घातपात करणार आहे. आणि त्याने आता तसा प्लॅनच केला आहे, दोरी वगैरे हातात धरली आणि नंदिनीवर कोणत्याही क्षणी हल्ला करेल असं तो मनाशीच आता ठरवतोय. त्याच वेळेला आता आनंद निवासमधले सगळे लहान जे काही म मुलं आहेत ती मुलं एका ताईसोबत इथे येतात. त्या आल्याबरोबर नंदिनी खूप खुश होते. आता ती सगळी मुलं ही वर्कशॉपवरून रिटर्न आलेली असतात, त्यामुळे नंदिनी त्यांना विचारपूस करत असते की वर्कशॉप कसं होतं, तुम्हाला मजा आली का, कसं होतं, काय होतं, सगळं काही विचारपूस करत असते. त्यानंतर ते मुलं आता नंदिनीला म्हणत असतात की आम्हाला वर्कशॉपला खूप मजा आली, पण तुम्हाला आम्ही खूप मिस केलं, तुम्ही नव्हतात ना. मग आता सगळेजणांना आठवतं की काल नंदिनीने पोस्ट केलं होतं की त्यांची वन मंथ ॲनिव्हर्सरी होती आणि म्हणूनच सगळ्यांना आठवतं. असं एक एक जण सगळेजण आता नंदिनीला तिच्या वन मंथ ॲनिव्हर्सरीचं विश करत असतात. मग नंदिनी एका क्षणासाठी खूप खुश होते, पण तिला आता अचानक आठवतं की वाढदिवसाच्या दिवशी घरात जो धिंगाणा झाला तो आणि जीवाने कशाप्रकारे तिचा अपमान केला, मग ना त्यानंतर दोघं रूममध्ये किती भांडले. तिचा लगेच चेहराच पडतो. तर त्या ताई म्हणतात की काय झालं नंदिनी मॅडम, तुम्ही काही प्रॉब्लेममध्ये आहात का, काही तुम्हाला समस्या आहे का, तुमचा चेहरा असा उदास का दिसतोय? त्यावर नंदिनी पांघरून घालत म्हणते की तसं नाही हो, सगळं काही व्यवस्थित आहे, पण मी सुद्धा तुम्हाला मिस करत होती, तुम्ही नव्हतात ना, तुम्ही वर्कशॉपला गेला होतात म्हणून. मग असं आता ती गप्पच बसते. तर पुढे आता सगळे मुलं म्हणत असतात की नंदिनी ताई आमच्याबरोबर फोटो काढा ना. तेव्हा आता नंदिनी उभी राहते आणि सगळेजण फोटो काढू लागतात. आता खूप एन्जॉयमेंट चालू असते. तर नंदिनी म्हणते की तुम्हाला फक्त इथे फोटो काढायला नव्हतं बोलवलं, चला आतमध्ये तुमच्यासाठी जेवणाची व्यवस्था केली आहे, सगळ्यांनी नाश्ता करून घ्या असं ती बोलत असते. म्हणून सगळे मुलं हे आतमध्ये जातात. मग नंदिनी एकटीच असते. ती म्हणते की आज ह्या मुलांमध्ये मला थोडा तरी मूड माझा ठीक झाला. मग तिला ना आता जीवाची आठवण येत असते. ती म्हणत असते की आज सकाळपासून एकदाही माझं जीवाबरोबर बोलणं झालं नाही, त्यांनी पण मला मेसेजसुद्धा नाही केला, त्यांना माझी आठवण येतच नसेल का, असं तिला पण मनापासून वाटत असतं की जीवाने मला हाय तरी पाठवायला पाहिजे होतं. ती खूप वाट बघत असते, पण जीवा इकडे म्हणत असतो की नंदिनीने आज मला एक पण मेसेज नाही केला. तो सुद्धा आता नंदिनीच्याच मेसेजची वाट पाहतोय. पण नंदिनीला असं वाटतं की जाऊ दे, नेहमी मीच का याला मेसेज करायचा, एकतर माझ्याशी भांडून बसले आणि मला वाटेल तेवढं बोलून घेतलं, मग आता मी कशाला मेसेज करू. आणि जीवाला असं वाटत असतं की रोज नंदिनी मला मेसेज करायची आणि आज मेसेज पण नाही, एवढं काय बिझी झाल्या ह्या, मग मीच करू का मेसेज, असं तो विचार करतो आणि तिला हाय पाठवतो. आता हाय आल्याबरोबर नंदिनी विचार करते की हाय तर आलं यांचं, म्हणजे मूड तरी ठीकच दिसतोय, मग आता फोन करू का मी यांना. परत ती म्हणते की नको, फोन केला तर म्हणते तिला काही कामं नाही आहे, लगेच फोन लावला. आणि मग आता नंदिनी त्यांना हे असं म्हणजे पुढे टाईप करणार असते हे, तर लगेच एक बाई तिथे येते आणि चुकून नंदिनीचं बटन ते दाबलं जातं आणि हे मेसेज हा जीवाला सेंड होतो.
मग आता हे असं जीवाला केल्यानंतर तो म्हणतो की कधीपासून टायपिंग नाव येत होतं आणि मी वाट पाहतोय, तर मला खूप एक्साइटमेंट होती की हा काय टाईप करत असतील, तर हे हेचा अर्थ काय होतो, काय पाठवलं का यांनी नक्की मला, म्हणजे यांना पिकअप करण्यासाठी बोलवत आहे का मला? मग कॉलच करायचा होता ना सरळ, मी कधीपासून वाट पाहतोय आणि बोलायला पण तयार नाही आहे, ऑनलाईन आहे, टायपिंग नाव येते, पण हा मेसेज केला का यांनी? तेव्हा आता जिवा विचारच करू लागतो की काय चाललंय का यांचं, यांना बोलायचं आहे की नाही. तेव्हा आता नंदिनी पटकन आता धडाधड त्यांनी ते मुलांबरोबरचे काढलेले फोटो सगळे जीवाला पाठवते आणि खाली आता टेक्स्ट मेसेज केलेला असतो की ह्या सगळ्या फोटोचं मला कोलाज पाठवाल का? मग आता जिवा ते कोलाज बनवायला तयार होतो आणि ओके असं पाठवतो. आता जेव्हा कोलाज बनवायला जातो तर पार्थ सॉरी काव्या पार्थ देशमुख असं नाव येतं फोनवर. आता ह्या काव्याचा सारखाच फोन येऊ लागतो जीवाला. त्याला बिलकुल इंटरेस्ट नाही तिच्यामध्ये, त्याला फोनही उचलायचा नसतो, पण तीन ते चार वेळा फोन आल्यामुळे आता ते कोलाज करायला त्याचा मूडच खराब होतो. मग आता तो कोलाज करायचं सोडूनच देतो आणि लगेच आता विचार करायला लागतो की ह्या काव्याचं माझ्याकडे काय काम आहे, कशाला फोन लावते मला. तर दुसरीकडे आता ही नंदिनी ती वाट बघत असते की जीवा कधी मला ते कोलाज पाठवतोय, कारण तिला त्या मुलांना पण दाखवायचं असतं आणि तिला त्याची पोस्ट करायची असते. पण तरीसुद्धा जीवाचा काही मेसेज येत नाही. हे पाहून नंदिनी म्हणते की यांना किती वेळ झाला फोटो पाठवले पण नाहीच बनवलं ना कोलाज, माझं कामच करायचं नसतं यांना. तर हा दीपकसुद्धा मागून पाहतच असतो. त्याच वेळेला आता पार्थ हा जीवाला म्हणतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे. मग आता जीवा म्हणतो की दादा तुला काय बोलायचं आहे रे, तुला एकदा सांगितलेलं कळतं का? तुला मी सांगितलं आहे ना पहिल्याच दिवशी की आमच्या नवरा बायकोमध्ये पडू नको, आमचं आम्ही पाहून घेऊ. काव्याबद्दल मी तुला काही म्हणतो का? मग तू का आमच्यामध्ये इंटरफेअर करत आहेस? त्यावर पार्थ म्हणतो काय रे का जीवा, तू किती बदलला आहेस लग्न झाल्यापासून, एक भाऊ म्हणून मी तुझ्याशी नाही बोलू शकत का? तेव्हा जीवा म्हणतो की तू इथे येतो आणि फक्त नंदिनी बद्दलच मला विचारपूस करतोस ना, म्हणून मला नाही बोलायचं. पार्थ म्हणतो हे बघ, तू असं वागतोयस ना माझ्याशी, तू नंदिनीबरोबर पण असंच वागतोय, म्हणून त्या काल तुला स्वतःहून डिवोर्सबद्दल पण त्यांनी विचारलं ना, थोडी जनाची नाही मनाची तरी ठेवू, अरे बदल स्वतःला, त्यांचं काहीच चुकत नाही. तेव्हा आता जीवाचा गैरसमज होतो, त्याचा खूप संताप होतो. तो म्हणतो की अच्छा, म्हणजे आता आमच्या बेडरूममधल्या गोष्टी तुला पण नंदिनी सांगायला लागली का? मग आता नंदिनीला सांग की आम्हाला आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा तुला पण बोलून घ्यायला, म्हणजे तू पण ऐकत जा आम्ही दोघं जण रूममध्ये काय बोलतो ते, बरोबर ना दादा? तेव्हा पार्थ म्हणतो की अरे जीवा, अरे नीट बोल, भाषा व्यवस्थित ठेव, भाऊ आहे मी तुझा. मग जीवा म्हणतो की तुला माझी बायको काय सांगते आमच्या बेडरूममधल्या गोष्टी ना? तेव्हा पार्थ म्हणतो की तसं नाही आहे दादा, अरे तुला एक सांगू का, त्या मला तुझ्याबद्दल सांगतात आणि मी त्यांना काव्याबद्दल सांगतो, कारण तुम्ही दोघंही झेरॉक्स कॉपी आहात. तुम्हाला केवढं समजवलं तरी समजत नाही आहे. आम्ही एवढं सगळं विसरून तुमच्या पुढे पुढे करत आहोत, म्हणून तुम्ही जास्त डोक्यावर बसतायत का? तेव्हा आता पार्थ म्हणतो, जीवा म्हणतो की हे बघ, त्या काव्याचं मला सांगू नकोस ना दादा, तिचा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. पण अचानक आता हा मूड असलेला जीवा अचानक त्याचा ट्रॅक बदलतो आणि आता त्याचा मूड खराब होतो. त्यामुळे तो आता पार्थला म्हणतो की नंदिनीला माझ्यापेक्षा तुझ्याशी खूप बोलायचं असतं आणि ती आमच्या पर्सनल गोष्टीसुद्धा तुला शेअर करायला लागली आहे, त्याच्यापेक्षा तिला सांग की उद्यापासून तुझ्याशीच बोलायला.
मग आता पार्थ खूपच चिडतो. आता का काव्या ही इकडे वाट बघत असते की पार्थ मला म्हणजे जिवा का माझा फोन उचलत नाही आहे. तर जिवासुद्धा पार्थला म्हणतो की झाला का तुझं बोलून, तुला हेच बोलायचं होतं ना, मग जा ना आता बाहेर, कशाला थांबलायस इथे. आता तो हाताला धरूनच धक्के मारायला लागतो आणि पार्थला आता खूपच असं गिल्टी फील होतं की माझा भाऊ असं का वागतोय, किती विचित्र वागतोय तो, मला त्रास होतोय ह्या ह्या वागण्याचा जीवाच्या अशा. तर मग आता फोन वाजू लागतो. नंदिनीने आता जीवाला फोन केलेला असतो, कारण तिने खूप वेळ वाट पाहिली तरीसुद्धा कोलाज पाठवलं नाही, म्हणून आता तिला विचारायचं असतं. तर आता तिने फोन केल्याबरोबर हा जीवा खूप चिडतो आणि म्हणतो की आला फोन, हिला तर काही कामधामच नाही आहे, बिनकामाची आहे ही, लगेच फोन करत असते सतत. तेव्हा आता पार्थला अजूनच वाईट वाटतं आणि पार्थ आता तिथेच उभा राहतो. तर आता जीवा फोन उचलतो आणि म्हणतो की बोला ना, काय काम आहे. नंदिनी म्हणते काय झालं तुम्हाला. तर का जीवा म्हणतो काय झालं मला, कुठे काय झालं, तुम्हाला काही कामधामं नाही आहेत का, तुम्हाला सारखं मला फोन करायचाच असतो का, तुम्हाला माझ्याशीच बोलायचं असतं का सारखं. आता नंदिनीला खूप वाईट वाटतं, ती रडायला लागते आणि म्हणते की असं का बोलताय तुम्ही, का तुमचा जीव गेलाय का तिकडे, तुम्हाला काय काम आहे, असं आता जीवा रागूनच बोलतो. तेव्हा आता नंदिनी रडायला लागते आणि म्हणते की माझा जीव नाही गेलाय, काही काम नाही आहे माझं तुमच्याकडे, आणि याच्यापुढे ना माझा जीव जरी गेला ना तरीसुद्धा मी तुम्हाला फोन करणार नाही, ठेवा तुम्ही फोन, नका बोलू माझ्याशी. आता ती खूप इमोशनल होऊन रडायला लागते आणि खूप असं आता त्याच्यावरती राग काढत फोन ठेवूनच देते. त्यानंतर पार्थला खूपच वाईट वाटू लागतं. मग आता जीवाला पण जरा वाईटच वाटतं की मी हे काय बोलून बसलो, पण तो सगळं रागाच्या भरात बोलून गेलेला असतो. तर नंदिनीकडे विचार करते की आता यांच्याशी मला बोलायचं पण नाही आहे आणि मग हा फोन तरी मी कशाला चालू ठेवू. ती आता फोन पण स्विच ऑफ करून टाकते. त्याच वेळेला आता जीवा ते फोटो पाहू लागतो. अचानक त्या फोटोमध्ये त्या मुलांच्या मागे खिडकीमध्ये दीपक त्याला दिसतो आणि त्याला धक्काच बसतो. मग आता तो म्हणतो की हा तोच मुलगा आहे ना जो ल आमच्या लग्नाच्या दिवशीसुद्धा तिथे नंदिनीला किडनॅप करून पळून घेऊन गेला होता. आता तो चेहरा त्याच्या लक्षात येतो आणि तो खूप घाबरतो. लगेच आता तो पार्थला म्हणतो की दादा इकडे मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. असं म्हटल्याबरोबर पार्थ हा जीवाचा फोन पाहू लागतो आणि मग जीवाच्या फोनमधले फोटो पाहून आता दोघांच्याही लक्षात येतं की हा तोच मुलगा आहे जो नंदिनीला किडनॅप करून घेऊन गेला होता. म्हणजे हा मुलगा तिथे परत नंदिनीला किडनॅप करायला आला तर नसेल ना. तर आता जीवा खूपच घाबरतो आणि म्हणतो की नंदिनीचं जर आज काही बरं वाईट झालं तर त्याला मीच जबाबदार असेल, त्यामुळेच मला आता पटकन तिथे जावं लागेल. मग आता पार्थसुद्धा म्हणतो की जीवा तुला पटकन आता तुझ्या बायकोला वाचवायला जावंच लागेल. तर आता जीवा म्हणतो की मी नाही दादा, तू सुद्धा चल, आपण दोघांनी तिचा जीव वाचवायला पाहिजे. असं म्हटल्याबरोबर दोघे आता धावतच सुटतात आणि नेमकं त्यांना पळत जाताना काव्या पाहते. काव्याने पाहिल्याबरोबर आता ही काव्या म्हणू लागते की मी चार ते पाच वेळा कॉल केला पण जीवाला माझ्याशी बोलायला वेळ नाही आणि इतक्या धावत पळत हे दोघं भाऊ कुठे जात आहेत. तिला काही आता तिचा दमच पटत नसतो आणि लगेच आता ती का पार्थला फोन करून विचारते की तुम्ही दोघं असे पळत कुठे गेलात.
कुठे गेलात सांगा लवकर. पार्थ म्हणतो की आम्ही दोघंही नंदिनीला पि पिकअप करण्यासाठी तिच्या ऑफिसला चाललो आहे. काव्या म्हणते की दोघांना सोबत जायची काय गरज आहे, इतकं काय इम्पॉर्टंट आहे? पण पार्थकडे तिच्या प्रश्नाचं उत्तर नसतं. पार्थ गाडीमध्ये बसून जीवाला म्हणत असतो की नंदिनीचा जीव तर व्यवस्थित असेल ना? जीवासुद्धा म्हणत असतो की दादा मला खूप काळजी वाटते रे, नंदिनीचं काही बरं वाईट झालं नसेल ना? आता काय करायचं, तो दीपक तिला मारायला आला असेल का, का तिला किडनॅप करून घेऊन गेला असेल? असे बरेच प्रश्न दोघं भाऊही आता गाडीमध्ये बोलत असतात. आता इकडे दीपकने नंदिनीला किडनॅप केलंय, दोरीने तिचा गळा आवळलाय, तिला वरती असं टांगलंय आणि ती दोरी त्याने दरवाजाला लावली आहे. आणि तो नंदिनीला धमकी देत म्हणतो की आता हा दरवाजा कोणीही उघडला तर तुझा जीव त्याच्या हातून जाईल आणि ह्या जगातून तुझं म्हणजे तुझा म्हणजे तुझी चिंता मिटून जाईल, कारण मला तुझ्या माझ्या नजरेसमोर मला तुला बघायचंच नाही आहे. तू मला असं तरसवलंस ना, माझ्याशी लग्न नाही केलंस ना तू, मग ह्या जगात मी तुला कसं जगू देईल? त्यामुळेच आज तुझा शेवटचा दिवस आहे नंदिनी, असं म्हणून आता हा दीपक निघून जातो. तर प्रेक्षकांनो, पुढे आपल्याला पाहायचं आहे की का म्हणजे नंदिनीचा जीव जिवा आणि पार्थ कशा प्रकारे वाचवणार ते, आणि ह्या दीपकला ते पकडणार का, आणि ह्या काव्याचा इकडे जो काही जळफळाट झालेला आहे त्याचं काय? ती आता सारखंच फोन करायला लागते पार्थला, त्यावर आता पार्थ तिचा फोनच उचलत नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे तुमच्या आवडीच्या मालिकांचे रिव्ह्यू आपण ह्या चॅनलवर पाहणार आहोत. तर मग कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनच्या ऑलवरती क्लिक करा, म्हणजे डेलीचे जे काही रिव्ह्यू आहेत ते तुम्हाला अपलोड केल्याबरोबर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या फोनवर येईल. मग आज आपण इथेच थांबूयात, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.